आम्ही आज आयुक्तांना भेटून आम्ही त्यांना अतिवृष्टीच्या बाबतीत जो जी आर आहे शासनाने दोन हजार पाच पासून सुरुवात केली होती तीन जी आर निघाले शेवटच्या जी जी बाबतीत किती शहरात पाऊस पडल्यानंतर त्याला अतिवृष्टीचा दर्जा देण्यात यावं आणि खरोखर तीन दिवसात आपण बघितलं असेल पंधरा पासून एकोणीस पर्यंत तर टू नाही दोनशे बारा वन नाईन्टी टू किमान कमीत कमी आपण सरासरी हिशोब केला तर साडे चारशे एम एमच्या वरचा पाऊस या शहरात पडला पूर्ण शहर बुडालेला होता गरिबांचं नुकसान झालाय डोंगराच्या पायथ्याशी राहणारे इमारतींमध्ये डोंगराची पूर्ण माती नाल्याचा प्रवाह बरोबर नाहीये कलवट जिथे पाहिजे तिथे नाहीये त्याच्यामुळे लोकांच्या घरात घुसलाय लोकांचं नुकसान झालेलं आहे आज आम्ही आयुक्तांना भेटलोय आम्ही उद्या कलेक्टरला निवेदन देणारे आम्ही तातडीने आम्ही आमचे नेते अजितदादांना शिंदे साहेबांना फडणवीस साहेबांना पण देणारे जी आर लावून की हे दर्जा हे एवढा पाऊस पडलाय आपण तातडीने मदत जाहीर करावी आणि गोर एक मदतीचा हात द्यावं नाल्या आपण विविध प्रकारे नाले कमी टक्केवारी मध्ये मग्न असलेला तिथला नेतृत्व टक्केवारी घेऊन ठकेदारी काय केलं काय नाही आणि खेळवणार खेळणी विकणारा माणूस बिल्डर झाल्यावर पाहिजे तस मैदान भरणी करून पूर्ण मित्तल ग्राउंड चे नाले बरेचसे जे पाण्याचा प्रवाह होता ते पाण्याचा प्रवाह बिघडवलेला आहे दुसरा अमृतनगर पासून येणारा जेव्हा रस्ता रुंदीकरण करण्यात आला रस्ता रुंदीकरण तेव्हा नाल्याची गटर तयार करण्यात आली कलवटची चे दिशा चेंज करण्यात आली कलवटला नाईन्टी डिग्रीजच्या मार्ग फॉर्टी फायव्ह डिग्रीजच्या मार्ग अशा पद्धतीने कलवट फिरवण्यात आले जेणेकरून डोंगरवर येणारा मोठा प्रमाण पावसाचा नाल्याचं कलवट नसल्यावर जास्त किंवा त्याच्या बँड असल्यावर पाणी बाहेर निघतं तेच पाणी तुम्ही काल मुंब्राच्या रस्त्यावर बघितला आणि तो क्रॉस करून समोरचा अमृतनगर समोरच्या भागात पण गेला म्हणजे मुंब्रा इंग्लिश स्कूल आणि त्या परिसरात पण शिरला कौसामध्ये पण तीच प्रकार झाला नाल्याचा नाले छोटे झालेले आहेत नालेमध्ये स्वच्छता बरोबर झालेली नाहीयेत तर त्याच्यामुळे हे पूर्ण दुर्लक्षित निष्काळजीपणामुळे आज नागरिकांना त्याचा भूर्दंड भोगावा हो लागला आणि काल नाटक किंग स्वतःला दाखवण्यासाठी गेले पण हे पाणी मागच्या वर्षी पण भरलं होतं पण लोकांचा रोष माझ्या अंगावर येऊ नये म्हणून चालत गेले आले पण आमचं एवढा म्हणणं आहे पंधरा वर्ष तुम्हाला दिलं पंधरा वर्षात तुम्ही तिथे असताना अशा अनेक वेळा पाऊस तिथे पडला पण पर आजपर्यंत त्याचा मार्ग का निघाला नाही आम्हाला आमदारांना तो प्रश्न आहे तुम्ही काय त्याच्या बाबतीत केलेला आहे तुम्ही त्या हे आज जे नुकसान भरपाई झालेली आहे स्वतःचा विकास केलं पण नागरिकांना तसंच ठेवलंय आणि एवढे मोठ्या प्रमाणावर मत मध्ये मग्न असलेले गुर्मीमध्ये असलेल्या आमदारांना चालताना मला खूप आनंद झाला का त्यांनी त्यांचा विकास बघायला मुंब्रात तरी आले पंधरा वर्षात आम्ही एवढंच म्हणतो की आज आम्ही रित्या प्रशासनाला कुठे पाळता कामा नाही म्हणून आम्ही जी आर सकट मागणी करतोय आमची मागणी काही राजकीय मध्ये कटिंग येण्यासाठी किंवा फोटो येण्यासाठी नव्हे आम्ही सहा सहा साधा पत्र पण देऊ शकतो पण आम्ही शासनाला शासनाची आठवण करून देतोय का हे जी आर याची अंमलबजावणी तुम्ही करायला पाहिजे कलेक्टरला आठवण करून देतोय कि ते जियार ची वाला पाई तो पाई जी ची इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे आणि मदतीचा हात जायला पाहिजे